कुळगाव बदलापूर शहरामध्ये विकास कामांमध्ये संपूर्ण प्रशासकीय राजवट असल्यामुळे कोणाचंच लक्ष नसल्याचं दिसून येत आहे आणि यातच विकास कामांच्या नावावर प्रत्येकजण स्वतःचे खिसे भरण्यात व्यस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या बदलापुरात पेव्हर ब्लॉक बसवण्याचं पेव फुटले आहे. डांबरी रस्त्यांपेक्षा सिमेंट काँक्रीटच्या रस्त्यांना 5 पट जास्त खर्च असला तरीही सिमेंट काँक्रीट करण्याचा आग्रह धरला जातोय. हे रस्ते कोणाच्या हितासाठी आहेत या संदर्भात लोकांना बऱ्यापैकी कल्पना आलेली आहे, परंतु आता हे काँक्रीटचे रस्ते पण निकृष्ट दर्जाचे असल्याचं बोललं जात आहे आणि याचंच एक उदाहरण सुद्धा समोर आलं आहे. त्यामध्ये सिमेंटचे प्रमाण कमी असल्यामुळे त्याचं आयुष्यमान कितपत राहील हे येत्या येणाऱ्या काळातच सिद्ध होईल. बदलापूर गावातील मोहल्ल्यामधील जांभळा रोड येथील नागरिकांनी या संदर्भात केलेली तक्रार आणि त्यांचं काय म्हणणं आहे पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
संपूर्ण बदलापूर शहरामध्ये आपण पाहतोय सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत, परंतु हेच सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करत असताना कोटी रुपये खर्च केले जातात, परंतु जवळपास एक 4 दिवस सुद्धा जात नाही तर त्या रस्त्याला तडे पडताना आपल्याला पाहायला मिळतं आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती डांबराचा मेकअप करायला लागतोय की काय अशी परिस्थिती निर्माण होते. अशीच परिस्थिती निर्माण झाली ती म्हणजे बदलापूर गावात जांभळा रोड या ठिकाणी आणि येथील काही ग्रामस्थ आहेत, त्यांनी या संदर्भात खरं तर तक्रार केलेली आहे, आवाज उठवला आहे. संबंधित प्रशासनाला, ठेकेदाराला या संदर्भात त्यांनी मागणी केली, परंतु ती मागणी त्यांनी धुडकावून लावली. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात कशा पद्धतीने काम करण्यात आलंय आणि नेमकं त्या कामामध्ये त्यांना कोणत्या गोष्टी किंवा कशा पद्धतीचं कोणत्या दर्जाचं हे काम झालंय. काय सांगाल, काय तक्रारी आहेत तुमच्या?
मॅडम, ज्या दिवशी त्यांनी काम चालू केला होता सुरुवातीला त्यांनी सांगितलं आम्हाला का आम्ही काम म्हटलं कसं काय आहे, तर म्हटलं माझं काम एकदम व्यवस्थित असणार आहे, तुम्ही बघा माझी क्वालिटी चांगली असणार आहे आणि रस्ते मी व्यवस्थित करून घेणार आहे. पण ज्या दिवशी त्यांनी काम सुरू केलं त्याच्यानंतर आम्ही बघितलं का त्याचा काम तर पहिली गोष्ट एवढा स्लो होता, कारण त्याचा जो प्लांटचा तो मटेरियल होता तो तो कर्जतून मागवायचा. म्हणजे एक गाडी त्याची जायची सकाळी तर ती संध्याकाळी यायची, दुसरी संध्याकाळी जायची तर ती रात्री यायची. त्याचं कारण असा होता की तो त्याचा नातेवाईक होता आणि तिथं त्यांनी निकृष्ट दर्जाचा माल आणून वापरून हा काम केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं, तुम्हाला मी दाखवलेलं आहे का सर्व तडे पडलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत. त्याच्यानंतर चेंबर पण कुठेच त्यांनी बसवलेलं नाही. त्याला मी वारंवार सांगूनही का बा असं करून घे, तसं करून घे, हो आश्वासन द्यायचा तो, नाही आज मी करून घेतो, उद्या करून घेतो, आज करून घेतो, उद्या करून घेतो. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं नाही आमचं काम अशाच प्रकारे असंच काम होणार आहे, याच्यात आम्ही काही बदल करणार नाही, असं त्यांनी उडवाउडवीची उत्तर आम्हाला नेहमी दिली आणि त्यांनी ते काय व्यवस्थित काम करून घेतलेलं नाहीये आणि तुम्हाला मी समोर दाखवलेलं आहे. तर हो, रोड झाल्यानंतर साईडला पेवर ब्लॉक तो बसवणार होता, ते पेवर ब्लॉक ही बसवलेले नाहीयेत.
पेवर ब्लॉक सुद्धा बसवणार
ती माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे का त्याचा जो पेमेंट आहे याचा तो कमी ताबडतोब थांबवून हा रोड व्यवस्थित करून घ्यावा आणि नंतर त्याचा पेमेंट द्यावा, ही माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे.
अर्थात या ठिकाणी काही ड्रेनेज सिस्टीम सुद्धा होती, त्याची सुद्धा काही तक्रारी आहेत.
हो, ड्रेनेज सिस्टमचा असा होता का पहिले रोड प्लेन होता आणि त्याला जाळीदार हे होता, त्याच्यात त्या जाळीतनं ते पाणी निसरायचं. पण आता त्यांनी ती जाळी काढून आणि रोड पण हाईट करून घेतलेली आहे गटाराला. त्याला पाणी जाण्यासाठी त्यांनी व्यवस्थित जागा ठेवलेली नाही आहे का. दोन्ही बाजूला तुम्हाला दाखवलं मी का शाहिद किराणा स्टोर तो या बाजूला दोन्ही साईडला पावसाळ्यानंतर पाणी साचणार आहे आणि इथनं रहदारीची एवढी लोक पायी जातात का तिथे मागे बिल्डिंग झाले आहेत, बाहेरची लोक आलेत, रात्री अपरात्री ते पाण्यातनं जातील, त्यांचे पाय पसरतील किंवा पडतील, ते त्यांना त्रास होईल. याच्याकडे पण प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
आणखी काही ग्रामस्थ आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगाल, कसा दर्जा वाटतो या रस्त्यांचा, तुम्हाला पटतंय?
हा रस्ता जसा पाहिजे तसा नाही. साईडला नुसतं सिमेंट टाकून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी जे सांगितलं तसा रस्ता बनवलेला नाही. किती लोकांना त्रास आहे याच्यावर, शिकार लोकांना त्रास.
काय काय मागणी काय तुमची?
मागणी रस्ता बरोबर झाला पाहिजे ना. साईडचा त्यांनी काहीच केलेला नाही, असाच ठेवलेला आहे.
बरोबर आहे.
झाला पाहिजे रस्ता बरोबर, जसं तुम्ही सांगितलं तसं झाला पाहिजे ना.
अर्थात तर आपण बघतोय की संबंधित प्रशासनानं जो काही रस्ता आहे, ज्या ठेकेदाराला हे काम दिलेलं आहे, हा ठेकेदार कोण आहे नेमका याचा?
प्रशांत म्हणून आहे, कारव शिलवाडीचा प्रशांत म्हणून आहे असं त्याचं म्हणजे त्याचं नाव प्रशांत एवढं आहे मला माहिती आहे आणि कारव शिलवाडीचा आहे. आता प्रशासनाला तर व्यवस्थित माहीत असणारच आहे, प्रशासनाने त्याचा खुलासा करावा. प्रशासनाकडे व्यवस्थित त्याचा रेकॉर्ड असणार आहे, त्याची वर्क ऑर्डर असणार आहे, प्रत्येक गोष्ट असणार आहे. तर प्रशासनाने त्याला बोलवावं आणि त्याला जाब विचारून त्याच्याकडनं व्यवस्थित सर्व करून घ्यावं, हीच आमची नम्र विनंती.
अर्थात ग्रामस्थांची साहजिक एक मागणी आहे, कारण की वर्षानुवर्ष ते या गावामध्ये राहत आहेत आणि या ठिकाणी तो जो काही रस्ता आहे, अगोदर डांबरी रस्ता होता, तो खणून या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यात आला, परंतु हाच रस्ता करत असताना अतिशय योग्य पद्धतीने चांगल्या दर्जाचं काम होणं अपेक्षित होतं, पेवर ब्लॉक लावणं अपेक्षित होतं, इतर कामं जी आहेत ती चांगल्या दर्जाची होणं अपेक्षित होतं. परंतु तुम्ही सुद्धा जी काही व्हिडिओ पाहिली ती फक्त 2 दिवसांपूर्वीची आहे. 2 दिवसांपूर्वी खरं तर हे सिमेंट कॉन्क्रीटचं काम करण्यात आलं आणि 2 दिवसात फक्त आणि फक्त 2 ते 3 दिवसात या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला आपण पाहतोय तडे गेलेले पाहायला मिळतात. त्याच्यामुळे पुन्हा एकदा म्हणजे जशी खरवईला परिस्थिती निर्माण झाली होती तशीच परिस्थिती या ठिकाणी सुद्धा निर्माण झाली आहे. एवढंच नाही तर बदलापूर गावात म्हणजे बारवी डॅम पट्ट्यात सुद्धा अनेक असे रस्ते आहेत ज्या रस्त्यांचं काम संबंधित त्या गावातील प्रत्येक मुलाला देण्यात आलेलं आहे आमदार महोदयांच्या माध्यमातून, परंतु तेथे सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की साईडला जो काही बांध असू द्यात किंवा अर्धवट काम या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. लवकरच ती समस्या सुद्धा आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून मांडणार आहोत. कशा पद्धतीने आता सदरच्या समस्येकडे लक्ष दिलं जातं हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
संपूर्ण शहरामध्ये अशाच पद्धतीचा विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असताना सर्व नागरिक मात्र मूग गिळून गप्प बसल्याचे चित्र दिसून येत आहे, कारण त्यांच्यावर स्थानिक राजकारणांचा दबाव असतो. परंतु बदलापूर गावातील नागरिकांनी मात्र आपली भूमिका मांडली आहे, त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. या रस्त्यामध्ये सिमेंट काँक्रीटचं काम करत असताना कोणत्याही प्रकारची लेव्हल, उंची व्यवस्थित नसल्यामुळे आता येणाऱ्या काळात पावसाचे पाणी साठण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर रस्त्यासाठी ज्या लोखंडाच्या सळया वापरल्या गेल्या आहेत त्या कमी जाडीच्या आहेत आणि त्याचं प्रमाण सुद्धा कमी आहे. त्यामुळे देखील या रस्त्याला तडे गेले असल्याचं निदर्शनास येत आहे. या ठिकाणी गटारासाठी पण काम सुरू करण्यात आलं होतं, परंतु अचानक काही बदल झाल्यामुळे गटार सुद्धा रद्द करण्यात आले. त्यामुळे त्या भागामध्ये सिमेंट काँक्रीटचा रस्ता म्हणजे एका प्रकारची समस्याच निर्माण झाली आहे, असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. या संदर्भात आम्ही सदर अभियंत्यांबरोबर व शासकीय अधिकाऱ्यांबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून कोणत्याही प्रतिक्रिया आल्या नाही. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.